नमस्कार, जय महाराष्ट्र. शिवसेना नेत्याने केली भाजपवर जाहीर टीका. ED ही भाजपची शाखा, केला भाजपवर मोठा घणाघात. काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. जे लोक भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये जाण्यासाठी तयार नाहीत त्यांना आणि त्यांच्या नातेवाईकांना जाणून बुजून त्रास दिला जात आहे. आसामचे मुख्यमंत्री हे सर्वात भ्रष्ट आहेत, परंतु ते भाजपसोबत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ईडीग्रस्त आहेत. ईडीला घाबरून एकनाथ शिंदे सरकारमध्ये सामील झाल्याचे खासदार राऊत म्हणाले. मात्र त्यांना ED notice पाठवत नाही. सरकारसोबत नसणाऱ्यांना मात्र लगेचच नोटीस पाठवली जाते. जे भाजपचा भ्रष्टाचार बाहेर काढतात त्यांना आत टाकले जाते. ED ही केंद्रीय तपास यंत्रणा स्वतंत्र तपास यंत्रणा राहिली नाही तर भाजपची शाखा झाली आहे. एकीकडे प्रभुरामाची पूजा करायची आणि दुसरीकडे मुस्कटदाबी करण्याचा प्रकार सध्या भाजपचा सुरू आहे. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आता शांत झोप लागत असेल, कारण ते भाजपसोबत गेले. म्हणजेच भाजप सध्या ईडीच्या जोरावर इतर पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षात आणण्याचं काम करत आहे, असे राऊत म्हणाले.